भाजपा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मढवी यांच्या प्रयत्नातून गरीब गरजू नागरिकांना आयुष्यमान कार्ड वाटप. पंतप्रधान नरेंद्र मोदी महत्वाकांक्षी आरोग्य योजना आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनयोजना जन आरोग्य योजना तसेच महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत प्रभागातील गरीब गरजू नागरिकांसाठी आयुष्यमान कार्ड वाटप करण्यात आले.
त्यासाठी हे योजना काढलेली आहे, त्याच्यासाठी मी खूप आभार मानते. आणि राजेश मढवी साहेबांनी आमच्यासाठी ही योजना केली, त्याच्यासाठी पण खूप मला आभार, त्यासाठी धन्यवाद.
भाजपा उपाध्यक्ष डॉक्टर राजेश मढवी यांच्या प्रयत्नातून हे वाटप करण्यात आले. त्यामध्ये नागरिकांना पॅनलवर असलेल्या हॉस्पिटलमध्ये पाच लाखांपर्यंत मोफत उपचार करण्यात येतील.
खरंच चांगला अ, दिवस आहे. हे आपले सगळे अ, अ, बांधव भगिनी इकडच्या आपल्या वॉर्डातले इथे उपस्थित आहेत. सन्माननीय पंतप्रधान अ, नरेंद्रभाई मोदींनी ही जी जन आरोग्य योजना आणि त्याबरोबर त्यांनी महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना महाराष्ट्र स्टेट अशी ही दोन्ही क्लब केलेली आहे. आणि या योजनेअंतर्गत पाच लाखापर्यंत अ, उपचार आपल्या भगिनींना किंवा अ, आपल्या हे जे मंडळी आहेत त्यांना हॉस्पिटलमध्ये होणार आहे. यामध्ये जर अ, आधीपासूनचे आजार असतील त्याच्यावर पण इलाज केला जाईल. आणि त्यांनी एक हॉस्पिटलचं पॅनल दिलेलं आहे. या पॅनलमध्ये त्यांनी अ, आपला पेशंट ऍडमिट करायचा आणि त्याला ते स्वतः ऍडमिट होऊ शकतात आणि जे काही आजार आहेत त्याच्यावरती इलाज केला जाईल. आणि याचं मुख्य वैशिष्ट्य असं आहे की भारतभरात जितके पॅनलवरती हॉस्पिटल आहेत तिथे म्हणजे ते गावी जाऊन तिथे पण ऍडमिट होऊ शकतात आणि अ, ही सेवा घेऊ शकतात. याच्यात तुम्ही ऍडमिट होण्यापूर्वी अ, काहीतरी पंधरा दिवसचा कालावधी आणि नंतरचा साठ दिवसाचा कालावधी अ, यामध्ये पण ट्रीटमेंट चालू असेल त्याचे अ, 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 त्यांना पैसे मिळतील. आणि ही पूर्णपणे कॅशलेस हे आहे, म्हणजे तुम्हाला स्वतःला काय अ, द्यायला लागणार नाही. त्या कार्डच्या ह्याच्यावर त्यांचा संपूर्ण इलाज केला जाईल. तर आपण खरंच आपल्या अ, सन्माननीय पंतप्रधानांचा खूप खूप अ, आभार मानूया. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा.
विजय असो.
सदर कार्यक्रमास भाजपा पदाधिकारी रोहित गोसावी, मकरंद पठारे, हिमांशू राजपूत, जयप्रकाश यादव व हेमंत आवळे आदी मान्यवर उपस्थित होते. Bureau report, Janadesh.